मेकअप शेकअप करून घेतलाय, आता करायचं चहा. आता वाजले चार. तर मला हे एवढं क्लीन करून घ्यायचंय. बेसिन कसला आरसावरचा. तर तर आधी चहा करते, आईला चहा देते, मग बघते. कंटिन्यू करा. चहा करायचा आहे. दूध राहिलं उकळायला. चहा पावडरचा डबा कुठं टाकला श्रीशा दिदीनी? जाऊ दे, आपण ह्याच्यातले घेऊ. तिने कुठंतरी खेळायला घेतला, तिथं टाकला असं कुठंतरी. इतीसी चिनी इतीसी पती. कवेडे चहा घ्या. तू कसं हसते बाबा आमचं. चहा चालला का? पेरणे नाही रेषा वाढायची तशा अंगावर. तोंडात तर सगळं ओढून घेतले तो. तर काय केलंय? हात हात दाखव तुझं. ओ हातावर तर काय केलंय? काय करती? हात पाय तोंड धुवायला लागली. धुवायचं का नाही? हो. बाय बाय कर सगळ्यांना. सगळ्यांना बाय बाय करून दाखव. फ्लँकीस दे सगळ्यांना एक. दे. हा, वा वा. तू काय लिपस्टिक लावली का? लिपस्टिक लावली? हम्म? कसला कलर आहे तुझ्या लिपस्टिकचा, दाखव बरं. चांगलं नसतं पिलू ते. शी शी. चाव कळा. सायकल न्यायची का? ए हा, टाकून द्यायचं. हा, लय शहाणं बाळ आहे. मेकअप शेकअप करून द्यायचं आता खाली. मेकअप करायचा ना? हम्म? एकदा हसून दाखवा, हसून दाखवा. स्माईल स्माईल. नाही, स्माईल नाही तुला? नाही येत? जेवायला येतं का तुला? काय खायचं? कायच नको? हा, नको. लय कोत बाबा आमच्या श्रीशूला आले, आमच्या श्रीशू हुशार आहे. चला चला चला. नाही होय, चप्पल बाकी काय येतं? आणायचं का वर जाऊन बॉल? खेळात असं. चल, आजी येते कचरा टाकू. त्याचे दोन टाकू, मग आपल्याला तिखटाचे करू.
मिरचीला बारीक करताना तिखट टाकायचं नाही तर टाकू मिरचीला उलशी का
हम्म. तरी जमतंय.
म्हणजे हे हं.
मिरची बारीक व्हायची नाही का तशी नाही टाकल्या.
ह्याच्यात ह्यात टाकू
चला, आम्हाला बनवायची आळूची वडी. तर आधी श्रीशासाठी बनवायची मिठाची, मग आम्हाला तिखट. आणि इथं आमचे मॅडम काय करते त्या, त्यांना असं काम लावावं लागतं.
काम करतो. तिला काय दोन लावले तरी होते.
हम्म.
ते मिरची नाही टाकली आज ना,
हम्म.
परत टाका मिरची तिच्या ह्यात
सोडा टाकायचं.
खायचं.
तसं नव्हती घरी, अशी होती. तर दे दे, अशी होती अशी. थांब थांब हं. काढ हे. हम्म. आणि टाका हो का. हा टाका टाका आता. लय
ती अख्खी तिने ओढ काढली होती फोन.
लय बाय फुलकीच गे.
कट करून घ्यायची चाललंय आता. कट करायची आणि लावायची. ह्याची करते तुम्ही मोकळी भाजी ना,
हम्म.
कसं ते चवळची शेंग करतात तशी तव्यात परतून आहे.
हम्म, हम्म. हम्म. उकडून घ्यायची आधी पाण्यात, त्याचं पाणी द्यायची टाकून, परत दाव ती टाकून परत मोकळी कर करत आता चांगली असते भाजी.
हा, खाल्लेलं चांगलं असते ते. काय काय मा काय होतंय मला माने टाकलं बाई.
मा
नको खायला नको, राहू दे. छान दिसते की हातात का ही भरायचं. हो बरं भरले की आता सगळं भरलं बाई.
मा
मा भरले खाली. मा काय वतायचं खाली अजून. काय बया त्या बागाला हिवराळा यायचा
मी एक दिवशी लय दिवस ठेवली ठेवली आणि टाकून दिले ती तसलं दांडा लय दिवस लाव खायला
पानावर ते तापात साधे राहते ते गरम करायला
पाणी उरशिक आणि अशी लयच कडक असतात अशी
ठेवले पाणी गरम करायला, त्याच्यात चाळण मांडायची. ते द्यायचं काय काय ओ ओ कशाला उचलती काय माहिती ते ट्रे. वर झाकण ठेवायचं, उकडतात पाच दहा मिनिटात. तर आता इकडे चालली प्रोसेस आम्हाला करायची. चटणी हिरवी मिरची टाकू
बस नाही मिरची.
बसले इकडे येऊन. तर आऊच्या वड्या करते, तिला इतकं रडायला येतं विचारायचंच काम नाही. तिला इकडे घेऊन बसले. आता तिच्यापासून महत्वाचं काय, मग आई करते ते इथं. मी आली इकडे घेऊन बसते. लवकर करा उशिरा करा, तिला किचन पशी गेले आम्ही काय होतं काय माहिती. कपड्याला धरून धरून उडती.
शिजल्यात आता. किती मिनिटं झाले आहे? दहा पंधरा मिनिटं झाली का?
दहा मिनिटं झाली.
दहा मिनिटात पाहू शकता असं झालं. आता कट करायच्या, फोडणी द्यायची, झालं. फोडणी देताना दाखवण परत आता.
हो का आमची आमची श्रीशा दिदी करते ते हो का हो का आमची दिदी करते ते हो का बघा.
आमची शिरीषा दीदी लय येड्यावानी करते.
हं.
दीदी राहिली किचनवर उभा.
हं, हो का बघा. ए बया वा झोपाय आता
आमची श्रीषा आजीला सात वाजताच हातरून पांघरून करून
तो तेवढं उचलते तो आता तो तसं उडत उडत आलं.
आणि दुसऱ्यांदा धक्का बी लावायचा नाही अजून.
सर आता बस बस आता एवढंच आता नको ती नग नग एवढंच बस हो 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 एवढंच एवढंच आता नग बया बस एवढंच.
आजीला किती लागतंय या? हो. ओ किती हातरून झाले आजीला. हो बस हात तुझं आहे ती तुझं.
ती राहू ती राहू दे हो की तुझं हो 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 झोपा हा झोपा चल बस आता बस हो का हो का हो बया.
ओ आज नको आधी केली तुला. हा झोपा. ओ आजी झोपली बाय. ती तपलं झटकून घेते.
अयो कंबर तर दुखायला लागली कंबर. उशी आणते आपल्याला उशी उशी
ती तपला हातारताय तिथं.
झाडून झाडून झाडून.
वडी बनवून बघा कशी झाली. फोडणी देऊन केली.